श्री संत सेना महाराज पुण्यतिथी सोहळा संपन्न. Raigad OV news, सुतारवाडी, हरिश्चंद्र महाडिक. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही कोलाड विभाग नाभिक समाज संघाच्या वतीने श्री संत सेना महाराज पुण्यतिथी सोहळा उत्साही वातावरणात त्याचप्रमाणे मान्यवरांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. यावेळी श्री संत सेना महाराजांच्या प्रतिमेचे पूजन, हभप किसन महाराज पडवळ यांचे कीर्तन, शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप, महाप्रसाद, तसेच माजी उपाध्यक्ष श्री जितेंद्र जाधव यांच्यातर्फे अबोली फुलांची रोपे उपस्थित असलेल्यांना देण्यात आली. यावेळी श्री यशवंत खराडे, श्री सुधीर खराडे, श्री काशीराम खंडागळे, श्री गजानन खराडे, श्री काशीनाथ रावकर, श्री सखाराम सकपाळ, श्री रमेश रावकर, श्री अनंत खराडे, श्री अशोक रावकर यांनी विशेष मार्गदर्शन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कोलाड विभाग नाभिक समाज कमिटी अध्यक्ष श्री विजय रावकर, उपाध्यक्ष श्री किरण खराडे, रोहा तालुका अध्यक्ष श्री प्रवीण पवार, कार्याध्यक्ष श्री सदानंद साळुंखे, खजिनदार श्री निलेश खंडागळे, दुकान कमिटी अध्यक्ष श्री किरण खंडागळे, सचिव श्री चंद्रकांत हुजरे, कोलाड विभाग उत्सव कमिटी अध्यक्ष श्री किशोर खंडागळे, उपाध्यक्ष श्री निलेश पवार, सचिव श्री केतन पवार, खजिनदार श्री चंद्रकांत दिवेकर. त्याचप्रमाणे कोलाड विभाग महिला कमिटी अध्यक्ष सौ तनवी सकपाळ, उपाध्यक्ष सौ पूजा मोहिते, सचिव सौ विद्या खराडे, खजिनदार सौ साक्षी खंडागळे, महिला कमिटी मार्गदर्शक सौ लीना खराडे. त्याचप्रमाणे सर्व पदाधिकारी, सर्व सदस्य महिला यांनी खूपच परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी केले. श्री संत सेना महाराज पुण्यतिथी सोहळा संपन्न. Raigad OV news, सुतारवाडी, हरिश्चंद्र महाडिक. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही कोलाड विभाग नाभिक समाज संघाच्या वतीने श्री संत सेना महाराज पुण्यतिथी सोहळा उत्साही वातावरणात त्याचप्रमाणे मान्यवरांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. यावेळी श्री संत सेना महाराजांच्या प्रतिमेचे पूजन, हभप किसन महाराज पडवळ यांचे कीर्तन, शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप, महाप्रसाद, तसेच माजी उपाध्यक्ष श्री जितेंद्र जाधव यांच्यातर्फे अबोली फुलांची रोपे उपस्थित असलेल्यांना देण्यात आली. यावेळी श्री यशवंत खराडे, श्री सुधीर खराडे, श्री काशीराम खंडागळे, श्री गजानन खराडे, श्री काशीनाथ रावकर, श्री सखाराम सकपाळ, श्री रमेश रावकर, श्री अनंत खराडे, श्री अशोक रावकर यांनी विशेष मार्गदर्शन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कोलाड विभाग नाभिक समाज कमिटी अध्यक्ष श्री विजय रावकर, उपाध्यक्ष श्री किरण खराडे, रोहा तालुका अध्यक्ष श्री प्रवीण पवार, कार्याध्यक्ष श्री सदानंद साळुंखे, खजिनदार श्री निलेश खंडागळे, दुकान कमिटी अध्यक्ष श्री किरण खंडागळे, सचिव श्री चंद्रकांत हुजरे, कोलाड विभाग उत्सव कमिटी अध्यक्ष श्री किशोर खंडागळे, उपाध्यक्ष श्री निलेश पवार, सचिव श्री केतन पवार, खजिनदार श्री चंद्रकांत दिवेकर. त्याचप्रमाणे कोलाड विभाग महिला कमिटी अध्यक्ष सौ तनवी सकपाळ, उपाध्यक्ष सौ पूजा मोहिते, सचिव सौ विद्या खराडे, खजिनदार सौ साक्षी खंडागळे, महिला कमिटी मार्गदर्शक सौ लीना खराडे, त्याचप्रमाणे सर्व पदाधिकारी, सर्व सदस्य महिला यांनी खूपच परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी केले.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV news channel. सदैव आपल्यासोबत Raigad OV news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.